नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. घटस्थापनेचा दिवस जवळच आलेला आहे आणि देवी मातेची आपल्यावर अखंड कृपा राहावी म्हणून आपण मनोभावे सेवा करत असतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य आणि घटस्थापना करण्याची पद्धत पाहणार आहोत. तर आता आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पाहूया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत आहे. तर आता आपण घटस्थापनेचे साहित्य पाहूया. नवरात्रीत घटस्थापनेसाठी मातीचे लहान मडके किंवा कलश, विविध प्रकारची धान्ये, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, आंब्याची डहाळी किंवा आंब्याची पाने, पैशांची नाणी, विड्याची पाने, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. तर आता आपण घटस्थापना करण्याची पद्धत पाहूया. प्रथम चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला ताटात तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कल कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत सात प्रकारचे धान्य पेरावेत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालून त्यात नाणे टाकावे आणि तांदूळही घालावेत. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. देवीची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीचा जप करावा. दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. नऊ दिवस उपवास करावा. शक्य नसल्यास बसता उठता उपवास करावा. कुमारिका पूजन आणि सुवासिनी पूजन करावे. देवीच्या मंदिराभोवती हळदी कुंकवाचा सडा टाकावा. होम हवन करावे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला घटस्थापनेची सर्व माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. अशीच वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.